माणिकडोह धरणाच्या आपण जलाशयाच्या भिंतीच्या अगदी खाली आहोत. हा माणिकडोह धरणाचा हा कॅनल आहे. हा कॅनलचं बांधकाम खराब झाल्यामुळं हा कॅनल कायमस्वरूपी बंद करण्यात आलेला आहे. हा गोळेगाव वगैरे तिकडं कुमशेत त्या ठिकाणी हा कॅनल जातो. परंतु एक तुम्हाला तुम्हाला एक गोष्ट मी सांगणार आहे. काही नागरिकांनी मला ही गोष्ट निदर्शनास आणून दिलेली आहे. आज साडेचार वाजता की पाच वाजता पाणी बंद करणार आहेत आणि ह्या कॅनल हा हे कॅनलचं हे जे गेट आहे हे यापूर्वी कधीच उघडलं नव्हतं, परंतु आता पाणी याच्यातून मोठ्या प्रमाणावर सोडलेलं आहे. आणि ही घटना खूप वर्षानंतर आम्ही पाहतोय का अशा पद्धतीचं हे कॅनलचं गेट इकडून बायपास केलेलं आहे आणि हे सगळं इथून नदीमध्ये जातं. इथं हा कॅनल आहे हा बंद केलेला आहे, ह्याचं गेट बंद आहे आणि हे पाणी इकडून याला जात आहे, नदीमध्ये जात आहे. हे नक्की कशासाठी केलं गेलं आहे हा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. काय मी तुम्हाला दाखवतो हे पाणी कुठं जातं इकडून. तर ॲक्च्युली इथून खरं म्हणजे हे जे पाणी आहे विसर्ग हा आपण धरणाच्या मोऱ्यांमधून सहसा होत असतो, परंतु या ठिकाणी पहिल्यांदाच असं घडलं आहे की या ठिकाणी कॅनलच्या माध्यमातून देखील फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पाणी सुरू आहे. मला काही इथल्या स्थानिकांनी मला अडवून दाखवलं. मी जेव्हा इथं हे केजिंग चालू होतं बिबट्या निवारा प्रकल्पाचं त्यावेळी मी तिथं व्हिडिओ काढत होते. काही लोकं आली, त्यांनी सांगितलं का हे आम्ही पहिल्यांदा पाहतोय का हे इतक्या मोठ्या प्रमाणावर हा विसर्ग सुरू आहे. आज हे पाणी बंद हा होणार आहे आणि तिकडं कर्जतचे आमदार रोहित पवार हे आम्हाला जास्तीचं पाणी सोडा यावर या गोष्टीसाठी अडून राहिलेले आहेत व कालवा स समितीच्या बैठकीनुसार हे पाणी आज बंद होणार आहे. आणि असं असताना मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी ह्या कॅनलचं पाणी नदीकडे वळवून हा विसर्ग सुरू आहे. आता मी तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, या ठिकाणी तुम्ही पहा काय ॲक्च्युली पाणी हे नेहमी या ठिकाणी या भिंतीतून सोडलं जात आहे. आज पहिल्यांदाच अशी काय वेळ आली का हे पाणी इकडून कॅनल ओपन करून इकडून देखील सोडावं लागलं. तर सात टक्के जरी पाणी साठा शिल्लक राहणार असा अधिकारी जरी सांगत असले तरी या ठिकाणी ज्या गतीने हे पाणी वाहतंय, ज्या गतीने हे पाणी सोडलं जातंय, हे दरवाजामध्ये कॅनलमधून पाणी येत नाही तर तिकडून पाणी सोडलं जातंय. हे पाहता हे काहीतरी अधिकारी कुणाच्या तरी दबावाखाली जास्तीचं पाणी सोडताय अशी शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आता मी तुम्हाला दाखवतो जवळ जाऊन. आता जो आदिवासी भाग आहे ह्या पाण्याचा जवळजवळ जळवंडी ते घाडगरपर्यंत पाण्याचा थगार असतो. आता तिथं अजिबात पाणी राहिलेलं नाही आहे. लोकांना आता पाणी जनावरांना द्यायचं कसं हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तरी इथं आपण पाहू शकतो.
नेहमी या ठिकाणी याच दरवाजा वाटे, हे जे चार दरवाजे आहेत धरणाचे, या ठिकाणाहून पाण्याचा विसर्ग केला जातो. परंतु अशी काय वेळ आली किंवा काय असं झालं का हे एक्स्ट्राचं पाणी या ठिकाणी सोडलं जातं आणि हे आजच घडलेलं आहे व हे पाणी हे आत्ताच सोडलं जात आहे, यापूर्वी कधी सोडलं नव्हतं. तर माझी आता या व्हिडिओच्या माध्यमातून आमदार शरद सोनवणे यांना विनंती आहे की नक्की या धरणामध्ये किती पाणी साठा हा शिल्लक राहिलेला आहे हे एका तज्ज्ञ व्यक्तीकडून आपण खातरजमा करून घेतली पाहिजे. अधिकारी जरी सांगत असतील की फक्त सात टक्के पाणी साठा शिल्लक राहील, तर हे जर अशी जर चित्र असेल तर इथल्या लोकांचं असं म्हणणं आहे का सात नाही, आतापर्यंत पाच टक्के पाणी साठा राहिलेला आहे व अजूनही विसर्ग चालू आहे. हे हे सगळं रब्बीचं आवर्तन आहे. यानंतर देखील दुसरं आवर्तन होणार आहे, ते आवर्तन होणार आहे पाण्याच्या बाबतीत, पिण्याच्या पाण्यासाठी. परंतु मोठ्या प्रमाणावर इथं पाणी साठा सोडून देण्यात आले आहे, तुम्ही पाहू शकताय. तिकडून पण पाणी चालले तिकडून पण पाणी चाललेलं आहे आणि इथून सुद्धा मोठ्या प्रमाणावर पाणी सुरू आहे. तुम्ही कुठले?
आम्ही चाकणचे.
चाकणचे का? इकडे काय करताय? मासे धरता काय?
हे कामाला आलतो होता, मग मासा धरायला इकडं.
काय चला, टाइम झाला आपला, दोन वाजले.
इथं आहे का? जाऊ द्या, चला.